ठीक आहे, आता हे जे कॉलेज आहे तर हे एक सेमी गव्हर्नमेंटमध्ये येणारं कॉलेज, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज की ज्यामध्ये स्कॉलरशिप मिळते. मग अशा कॉलेजमध्ये मुलींना फ्री एज्युकेशन मिळते का? जर आपल्याला ॲडमिशन मिळाली समजा, तर आपल्याला फक्त झिरो रकमेचा ट्युशन फी आणि बाकी डेव्हलपमेंट फीचा DD न्यायचं काम आहे का? एक्झाम फी पूर्णपणे माफ होईल का? आहेत प्रश्न मनामध्ये. का मुलींना मिळणारी फ्रीमध्ये ॲडमिशन, मागच्या वर्षी आलेला GR मुलींच्या फ्री एज्युकेशनचा, खरंच हा जो GR आहे तर हा GR आपल्याकडं असेल, आपण तो रीड जरी केला असेल तरी कॉलेजमध्ये प्रत्यक्ष मुलींसाठी फी माफी होते का? कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळाल्याच्या नंतर फी भरायचं काम पडणार नाही का? असंख्य प्रश्नांची उत्तरं पालकांच्या मनामध्ये असतात. या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न करतोय. बघा, जर समजा आपण एक विचार केला की कोणकोणत्या कॉलेजमध्ये मुलींना फ्री एज्युकेशन मिळते, थोडक्यात फी भरायचं काम नसतं, तर आपण कॉलेजचे टाईप्स पाहणं खूप गरजेचे आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास 3 प्रकारचे colleges, medical college, MBBS, BDS, BMS, BHMS आपल्याकडे असतात आणि या सगळ्या कॉलेजच्या काउन्सिलिंग म्हणजे ॲडमिशन प्रक्रिया जी आहे तर ती वेगवेगळ्या वेबसाईटहून चालते. तर या 3 प्रकारचे जे कॉलेजेस आहेत तर याचा विचार अगोदर आपल्याला करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर त्यासाठीच अगोदर तर आपण सुरुवात की सर्वांचं फोकस ज्या कॉलेजवर असतं तर ते कॉलेजेस म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजेस. आता गव्हर्नमेंट कॉलेजेसचा जर आपण विचार केला तर गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये आपल्याला ॲडमिशन करायची असेल तर आपल्याला MCCचं काउन्सिलिंग करावं लागतं. आता हे MCC नेमकं काय, तर ही एक वेबसाईट आहे, ऑल इंडिया कोटा असतो हा, आणि या कोट्यामध्ये आपल्याला MBBS आणि BDS या दोन्ही कोर्सेससाठी ॲडमिशन मिळते फक्त गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. याच्यात डीम्ड युनिव्हर्सिटीसुद्धा असतात. आता यानंतर जर आपल्याला BMS करायचं ऑल इंडियामधून तर AACCC ही वेबसाईट असते की ज्यावर BMS सुद्धा असतं आणि BHMS सुद्धा असतं. आता आपल्याला महाराष्ट्र स्टेट कोटामध्येच ॲडमिशन करायची तर आपल्याला सरळ सरळ CET sale या वेबसाईटचं रजिस्ट्रेशन करावं लागतं. आता बऱ्याच पालकांमध्ये कन्फ्युजन असं असतं की सर CETची एक्झाम तर आम्ही काही दिली नाही, मग आता याचं काउन्सिलिंग आम्ही कसं करू MBBS, BDS, BMSसाठी? तर ही एक्झाम नाही मित्रांनो, आपल्याला नीटचीच एक्झाम द्यायची आणि एक्झामचा रिझल्ट लागल्याच्या नंतर ज्या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं तर त्या वेबसाईटला CET sale असं म्हणतात की जी महाराष्ट्र स्टेट कोटाची वेबसाईट असते. आता हाच आहे कॉलेजचं, तर ते एकदा बघून घेऊया की नंबर 2मध्ये नेमकं आपल्याला कोणत्या टाईप्सचे कॉलेजेस उपलब्ध असतात. तर मित्रांनो हे असतात सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज, की जे अगोदर आपण गव्हर्नमेंट कॉलेज डिस्कस केले याची फीस खूप कमी असते गव्हर्नमेंट कॉलेजची, पण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजचा जर का आपण विचार केला तर फीस थोडी वाढते आणि या वाढलेल्या फीजचा आपल्याला जरी DD काढावा लागला तरी आपल्याला स्कॉलरशिप हे गव्हर्नमेंट देत असते किंवा कॉलेजवाले सुरुवातीलाच स्कॉलरशिप वगळून तो DD घेतात. तर त्यामुळं हे जे कॉलेजेस आहेत तर यामध्ये सुद्धा आपण MBBSला BDSला ॲडमिशन करू शकतो. आता या ॲडमिशन नेमक्या कोणत्या वेबसाईटवर होतात, जे आपल्याला सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आहे तर हे फक्त CET सेलवरच आपल्याला करता येतात. मी परत एकदा सांगतोय, CET sale म्हणजे वेबसाईट असते की ज्याचं काउन्सिलिंग आम्ही सध्या सुरू केलेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय या नंबरवर तुम्ही 11 ते 5च्या दरम्यान कॉल करू शकता. मध्ये एका तासाचा ब्रेक असतो तर त्यामुळं हा नंबर बंद असतो, तर त्यामुळं साधारण 1 ते 2 या वेळेमध्ये हा नंबर तुमचा लागणार नाही, पण इतर वेळेमध्ये हा नंबर नक्कीच चालू आहे. आणि आमच्या पेड काउन्सिलिंगचे रजिस्ट्रेशन सध्या आम्ही सुरू केलेले आहे, लिमिटेड ॲडमिशन असतात. आता हे गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे तर हे सुद्धा CET सेलवर येतात, पण हे दोन्ही सुद्धा स्टेट कोटाच आहे. ठीक आहे, हा पण स्टेट कोटा, हा पण स्टेट कोटा. पण इकडे गव्हर्नमेंट कॉलेजसाठी अजून एक वेबसाईट आहे MCC आणि परत एक वेबसाईट असते AACCC. तर हे मी तुम्हाला अगोदर सांगितलं. ओके, आता यामध्ये सुद्धा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर का 10 लाखाचा DD काढायचं काम पडलं, पण मुलगी आहे, मग आपल्याला स्कॉलरशिप मिळेल का? 10 लाखाचा DD न्यायचं काम नाही का? विथ प्रूफ आपण समोर बघणार आहोतच. त्या अगोदर आपल्याला अजून एक कॉलेजचा प्रकार चर्चेला घेणं खूप गरजेचं आहे की जो आपण नेहमी चर्चा करतो की या कॉलेजमध्ये ॲडमिशन करणं थोडं कठीण असतं. स्कोअर जरी कमी असला तरीसुद्धा या कॉलेजमध्ये ॲडमिशन होतात, पण कठीण का असतं? कारण प्रश्न येतो तो पैशांचा. या कॉलेजेसला डीम्ड युनिव्हर्सिटी असं म्हणतात. MBBS कमी स्कोअरवर मिळतं, BDSसुद्धा अगदी क्वालिफाय मार्क्सवर मिळतं, BMS BHMSच्या ॲडमिशनसुद्धा खूप लवकर आणि सहजासहजी येऊ शकतात, पण थोडं आता मागच्या वर्षी ज्याची कॉम्पिटिशन वाढलेली आहे. मग आता हे जे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तर डीम्ड युनिव्हर्सिटीचं आपल्याला काउन्सिलिंग हे CET सेलवर करायला चालते का? तर लक्षात घ्या, तुम्हाला अनुभवासाठी सांगतोय, या CET sale या वेबसाईटवर डीम्ड युनिव्हर्सिटीचं काउन्सिलिंग चालत नसतं. ठीक आहे, इकडं तुम्ही CET सेलवर काउन्सिलिंग करू शकता. काउन्सिलिंग म्हणजे काय? ॲडमिशन प्रक्रियेचं रजिस्ट्रेशन आणि त्याला संपूर्ण त्याचं पुढं पुढं जी प्रक्रिया चालते राऊंड, तर त्याला काउन्सिलिंग म्हणतात, मार्गदर्शन. तर हे CET सेलवर येतात हे कॉलेजेस, हे कॉलेजेससुद्धा CET सेलवर येतात, पण डीम्ड युनिव्हर्सिटी CET सेलवर नसते. तर हे तीन प्रकार नक्कीच तुमच्या लक्षात आले असतील. पण आता यामध्ये मुलींच्या फ्री शिक्षणाचा GR, यामध्ये मुलींच्या फ्री शिक्षणाचा GR, पण डीम्डमध्ये सुद्धा मुलींना फ्री शिक्षण मिळते का? खूप मोठा प्रश्न आहे. आता यासाठीच आपण GRचा विचार करू. GR जो आलेला आहे तर तो दिनांक 8 जुलै 2024चा आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, पण थोड्या महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर त्यामुळे व्हिडिओची लेंथ थोडी वाढू शकते, तुम्ही समजू शकता. व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेश घेणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच काय, EWS वाले. त्यानंतर सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग म्हणजेच काय, SEBC वाले, की जी कॅटेगरी मागच्या वर्षी महाराष्ट्रामध्ये नव्यानं सुरू झालेली होती. यानंतर OBC वाले विद्यार्थी, या सर्वांना 50% ऐवजी 100% लाभ मिळावा स्कॉलरशिपचा, पण कुणाला, तर फक्त मुलींना, मुलांसाठी हा GR नव्हता.
मग आता यामध्ये SC category नाही, ST category नाही, मग यांना स्कॉलरशिप मिळत नाही का? सविस्तर याच GRनुसार आपण बघूया. GR जो आहे तर तो 8 जुलैचा आहे, तर हे तुमच्या लक्षात आलं असेलच. आपण जर विचार केला या GRनुसार तर GRचा नेमका शासन निर्णय प्रस्तावना नेमकी काय आहे, तर तुम्ही बघू शकता की यामध्ये हे जे OBC प्रवर्ग आहे, तर त्यानंतर EWS आहे आणि ज्यांचं उत्पन्नाची मर्यादा आहे याला लक्षात घ्या की उत्पन्न जे आहे तर ते 8 लाखापेक्षा कमी पाहिजे. तर अगोदर काय होतं की 50% यांना शिष्यवृत्ती मिळायची, थोडक्यात अर्धी रक्कम भरावी लागायची. पण आता मुलींच्या शिक्षणाचा सहभाग शिक्षणामध्ये वाढवावा, थोडक्यात मुलींना एज्युकेशन जास्त त्या ठिकाणी मुलींचा सहभाग करून घ्यावा, तर यासाठी शासनानं एक निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयानुसार आपल्याला हा GR जो आहे तर GRमध्ये एक शासन निर्णय जो आहे तर तो देण्यात आलेला आहे की मुलींना यामध्ये स्कॉलरशिप जी आहे तर ती पूर्णपणे मिळणार, म्हणजे थोडक्यात फ्री एज्युकेशन होणार. पण लक्षात घ्या, हा जरी GR असला तरी कॉलेजमध्ये प्रत्यक्ष कॉलेज असं करणार का? मुलींना फ्रीमध्ये ॲडमिशन झाल्यात का मागच्या वर्षी? मनामध्ये खूप सारे प्रश्न मी अगोदर पण सांगितलं. आणि जर समजा होत असतील तर मग त्या कशा पद्धतीने होतात, का फक्त GRमध्येच सांगितलेलं आहे आणि प्रत्यक्षात असं काहीच नाही? मग आता यासाठी आपण काय करूया तर प्रत्यक्ष बघूया की मागच्या वर्षी नेमकं काय झालेलं होतं. बघा, दिलेली इन्फॉर्मेशन जर तुम्हाला असं वाटत असेल की नाही कामाची आहे, एक लाईक करायला विसरू नका. आता आपण एक गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल विचार करूया, कारण सगळ्यात महत्त्वाचं की मी तुम्हाला दाखवलेलं होतं की सुरुवातीला टाईप्स ऑफ कॉलेजेसमध्ये गव्हर्नमेंट कॉलेज होतं. आता गव्हर्नमेंट कॉलेज जे आहे तर ते आपण सध्या स्क्रीनवर घेतोय की जे आहे बारामतीचं. बारामतीच्या गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये आता जर गव्हर्नमेंट कॉलेज MBBSचं आहे तर हेच BDS, BMS, BHMSसाठी लागू होते. पण आपल्या व्हिडिओची लेंथ वाढू नये तर त्यामुळे मी फक्त एक BMS MBBSचं एक्झाम्पल या ठिकाणी घेतोय. आता याला थोडक्यात हे PDF आहे ॲडमिशनचं आणि इंटेक कॅपॅसिटी वगैरे सगळं दिलेलं आहे. तर याला आपण स्क्रोल करत घेऊ आणि डायरेक्ट आपल्या कामाचं जेवढं आहे तर त्यावर येऊ, जेणेकरून आपला वेळ वाचल. मग आता कामाचं नेमकं काय आहे तर आपल्याला काय बघायचं, आपलं फी स्ट्रक्चर, कारण बाकीच्या गोष्टी तर आपल्या काही कामाच्या नाही. मग आता हे फी स्ट्रक्चर बघत असताना बघा इथं आलं state quota, general category, income below 8 lakh. जर तुम्ही जनरल कॅटेगरीमध्ये असाल आणि तुमचं इन्कम जर का 8 लाखापेक्षा कमी असेल तर तुमची ट्युशन फी 69,150 आहे. बाकीच्या ह्या फीस तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, तर त्यामुळे तुम्ही त्या लगेच स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकता. आणि बघा हे सगळे PDF जे आहेत हे आपण टेलिग्राम चॅनलवर सुद्धा शेअर करत असतो. तिकडे जर जॉईन झालेले नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे. आणि बघा आता हे महत्त्वाचं आहे की स्टेट कोटामधून जर का कॅटेगरीवाल्यांना जर का ॲडमिशन करायची असेल तर मुलींसाठी विशेष करून या ठिकाणी काही गोष्टी देण्यात आलेल्या आहे. आणि इकडं एक ठळक असं बोल्ड टाईप केलेलं आहे बघा, इलिजिबल गर्ल्स आहे का, eligible girls student Having parents income less than 8 lakh, तर हे वाक्य खूप महत्त्वाचं आहे. तर त्यांना ट्युशन फी जी आहे तर ती इकडं झिरो दिलेली दिसते मुलींसाठी गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये. तर थोडक्यात आपल्याला लक्षात आलं की पैसे भरायचं काम नाही, पण लगेच पैसे भरायचं काम नाही का? ट्युशन फी फक्त माफ होईल, बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला द्याव्याच लागतील जरी आपण मुलींचे पालक असलो तरीसुद्धा. आणि परत एक प्रश्नामध्ये एक असा आपण विचारला गेलामध्ये किंवा डोक्यात आला असेल की सर मग SC ST वाल्यांचा नेमका काय? तर इथं बघा SC आणि ST या दोन्ही कॅटेगरीज आहे की ज्यांना अगोदरच ट्युशन फी झिरो व्हायची, मुलगा असो की मुलगी असो. मग आता यामध्ये नेमकं अजून आपल्याला कोणकोणत्या फीज लागतात तर हे तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. ठीक आहे, जवळपास आपल्याला 14,000 मुलगी असो की मुलगा असो यामध्ये 14,000 रुपये ते द्यावेच लागतील SC ST वाल्यांना. पण जर मुलगी असेल आणि आपण या कॅटेगरीजमध्ये येत असेल की इथं दिलेले आहे, ठीक आहे, आणि मुलगी असेल आणि इन्कम जर 8 लाखाच्या आतमध्ये असेल तर ट्युशन फी तर झिरो आहे, पण 14,000 रुपये तर आपल्याला लागणारच आहे. तर त्यामुळे लगेच मुलींना फ्रीमध्ये एज्युकेशन आहे का? तर लगेच नाही, पण खूप सारी रक्कम कमी झालेली आहे. जवळपास या कॉलेजची जी फीज आहे 1,38,000, तर ती पूर्णपणे झिरो करण्यात आलेली आहे. तर गव्हर्नमेंट कॉलेजबद्दल तर आपली आयडिया क्लिअर झाली. आता दुसरं जे मी तुम्हाला सांगितलेलं होतं आठवत असेल नंबर 2ला की जे सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस असतात तर त्याचं नेमकं काय? आता सेमी गव्हर्नमेंट कॉलेज म्हणजे नेमके कोणते कॉलेजेस असतात हे? तर बघा आता जर आपण एक विचार केला तर आता हे जे कॉलेजेस आहेत तर हे सेमी गव्हर्नमेंटमध्ये येणारे कॉलेजेस आहेत. आता हे कॉलेज नेमकं कोणतं? तर आपलं जे जळगावचं कॉलेज आहे डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज MBBSचं, तर हे कॉलेज आपल्याला स्क्रीनवर दिसतंय. ठीक आहे, आता हे जे कॉलेज आहे तर हे एक सेमी गव्हर्नमेंटमध्ये येणारं कॉलेज, थोडक्यात प्रायव्हेट कॉलेज की ज्यामध्ये स्कॉलरशिप मिळते. मग अशा कॉलेजमध्ये मुलींना फ्री एज्युकेशन मिळते का? जर आपल्याला ॲडमिशन मिळाली समजा तर आपल्याला फक्त झिरो रकमेचा ट्युशन फी आणि बाकी डेव्हलपमेंट फीचा DD न्यायचं काम आहे का? एक्झाम फी पूर्णपणे माफ होईल का? आहेत प्रश्न मनामध्ये. मग अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल की या कॉलेजमध्ये जे पण मागच्या वर्षीचं फीचं PDF जे सांगितलेलं आहे तर ते बघावं लागणार आहे. आता मागच्या वर्षीचं जे फीचं PDF आहे तर हे आपल्याला इथं दिलेलं दिसतं. बघा यामध्ये काय काय दिलेलं आहे, तर हे सगळं फीचं PDF आहे. ओके, स्क्रीनवर दिसतंय, तुमचा वेळ मी जास्त घेणार नाही, मी डायरेक्ट मुद्द्यावर येतोय. यामध्ये इकडं हा जो पॉईंट आहे तर यावर तुम्ही फोकस करा, हा वाला only female student who are enrolled under EBC, EWS, SEBC or OBC category will eligible to receive full scholarship. म्हणजे यांना फुल स्कॉलरशिप मिळणार आहे, पण कशाची? फक्त ट्युशन फीची आणि एक्झाम फीची. पण हे सगळं कशावर अवलंबून राहील? तर जे पण समजा शासन निर्णय आलेला आहे आपला, मी तुम्हाला अगोदर दाखवला ना 7 जुलैचा जो आपला GR आहे, जुलै महिन्यातला GR, तर ते सगळं त्याच्यावर अवलंबून राहील. हे सगळं या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे शासन निर्णय दिलेला आहे की 8 जुलै 2024चा हा शासन निर्णय आहे. मग आता हे तर झालं समजा आपल्याला ट्युशन फी माफ होईल वगैरे, मग आता अजून मुलींना नेमकी यामध्ये कोणती फीज भरावं लागेल तर हे पण आपल्याला माहिती असलं पाहिजे ना, कारण आपण समजा जळगावचं कॉलेज चॉईसमध्ये टाकलं पण आपल्याला माहिती नाही नेमकं मुलींना किती भरावं लागेल. तर लक्षात घ्या, यामध्ये फक्त मुलींनी की DD एवढ्याचाच आणायचा असं काही दिलेलं नाही. तर ज्यावेळेस आपली ॲडमिशन तिथं होणार आहे तर त्यावेळेस त्या कॉलेजला कॉल करून आपल्याला एकदा कन्फर्म करावं लागेल की मुलींसाठी नेमका किती रकमेचा DD आणायचा. स्कॉलरशिप नंतर येऊ शकते असं पण कॉलेजवाले सांगू शकतात. सध्या ओपनचा DD आणा आणि स्कॉलरशिप नंतर येऊ शकते असं कॉलेजवाले म्हणू शकतात. म्हणतातच असं नाही, पण बऱ्याच कॉलेजवाले म्हणतात. काही कॉलेजवाले फ्री एज्युकेशनचा DD मुलींचा घेतात. ठीक आहे. आता 3चं कॉलेज डीम्ड युनिव्हर्सिटी. आता डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये मी MGM हे जे कॉलेज आहे तर या ठिकाणी स्क्रीनवर लावलेलं दिसत आहे. बघा ट्युशन फी किती दिसते आपल्याला, तर पर इयर 21 लाख. MBBSचं कॉलेज आहे. आता हे या नावानं आपल्याला DD काढावं लागतं जर आपला नंबर लागला तर. आपल्या मार्क्सनुसार आपला नंबर लागत असतो, लक्षात घ्या. एखाद्या वेळेस तुम्हाला चुकीचं गाईड केलं जाऊ शकतं की आम्ही ॲडमिशन करून देतो, एखादा व्यक्ती तुम्हाला म्हणू शकतो. तुमची ॲडमिशन ही तुमच्या स्कोअरनुसार होणार आहे. आम्ही विद्यार्थ्यांना स्पष्ट सांगतो की आमच्याकडे जॉईन होईपर्यंत आम्ही खोटं कधीच सांगत नाही, पारदर्शक सांगतो पूर्णपणे. तुमची ॲडमिशन तुमच्या स्कोअरवर होणार आहे, आम्ही फक्त मार्गदर्शन करणारे आहोत, दुसरं आमच्या हाती काहीच नसतं, आमच्याच नाही तर कोणाच्याच नाही. ओके, आता जर समजा आपण बघायला गेलो तर यामध्ये लायब्ररी फी दिसते, लॅबोरेटरी फी दिसते, जिमखाना दिसते, पण कुठे तुम्हाला मुलींच्या बाबतीत काही उल्लेख दिसतोय का? या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून काही क्वेश्चन असेल नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि एक लक्षात घ्या, समजा तुम्ही कुठेही जरी काउन्सिलिंग जॉईन केलं असेल तरी काही हरकत नाही, पण स्कॉलरशिप हा जो विषय आहे तर हा ॲडमिशनच्या नंतरचा आणि कॉलेजच्या ज्यावेळेस समजा आपल्याला स्कॉलरशिपचा फॉर्म भरावे लागते लावतात, तर त्यावेळेस नंतर मग आपल्याला गव्हर्नमेंट ती स्कॉलरशिप आपल्या अकाउंटमध्ये टाकते का, तर या गोष्टीवर त्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. तर त्यामुळं लगेच आपल्या सगळ्या की स्कॉलरशिपवरच आम्हाला मिळणारच आहे स्कॉलरशिप, तर असं विचार करून लगेच चॉईस फिलिंग करायचे आणि नंतर मग वेळेवर जर का कॉलेजवाल्यांनी जर का बेजार केलं की ओपनचा DD आणा, मग आपल्याजवळ तयार नसेल रक्कम तर मग आपल्याला त्रास होऊ शकतो. कारण स्कॉलरशिप देणं हे आमच्या हाती नाही, तुमच्यासुद्धा हाती नाही, ना की कॉलेजच्या हातात आहे. हे सगळं गव्हर्नमेंटच्या GRनुसार चालतं. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला नक्की लाईक करा. थांबूया, बाय.